तर हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर आज सकाळी सकाळी ना साडे दहा वाजलेले आहेत आणि आज माझं सर्व आवरून झालेलं आहे. हे बघा, साफसफाई वगैरे सर्व झालेली आहे. तर मी बाहेर गेले होते, बाहेर म्हणजे इथेच बाजूला आमच्या, तर आमच्या म्हणजे भैयाची मुलगी बघण्यासाठी किती दिवसापासून जायचं होतं, तिला ड्रेस आणायचे होते, त्यामुळं जायचं जायचं राहूनच गेलं. फायनली आज जाऊन आलोत आणि त्यामुळं माझे सकाळी सर्वच कामं झाले सकाळी सकाळी. आणि इकडे आहे ज्ञानू, ज्ञानूला स्कूलला नाही पाठवलं आज. तू काय करायली नेमकं प्रा ज्ञानू काय करायलीस तू?
काय करायला काय करायला?
हां <laughs> ज्ञानू लॅपटॉपवर बघायली. काय कुठलं नाटक आहे ज्ञानू, काय आहे ते?
महाराष्ट्राची हसरत.
महाराष्ट्राची हास्य जत्रा. तर एकीकडं स्टडी चालू आहे आणि एकीकडं लॅपटॉप चालू आहे. तर अशा पद्धतीने माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते. काल मी ना मला बऱ्याच दिवसापासून त्यांनी बोलत होते, इथं बसते मी पाच मिनटं थांबा. मला ना बऱ्याच दिवसापासून त्यांनी बोलत होते की दीदींसोबत म्हणजे वहिनी, माझ्या जावेला म्हणजे दीदींना त्यांनी वहिनी बोलतात, तर वहिनीसोबत जाऊन बाहेरून मुलांना बॉटल्या वगैरे घेऊन ये म्हणून. पण मी ना बॉटल्या आणल्या होत्या अगोदर दोन, पण मी त्यांना सांगितलंच नाही आणल्या होत्या म्हणून. <laughs> माझ्या पण लक्षात नाही, मी तसंच ठेवल्या. आणि मुलींना होत्या तर मुली त्याच वापरत होत्या. आणि प्रांशूला आम्ही किराणा आणायला गेलो होतो त्यावेळेस प्रांशूला आणली होती वॉटर बॅग, तर त्यामुळे मग मी प्रांशूला आणली नाही, ज्ञानू आणि सारालाच आणली होती. आणि नॅपकिन वगैरे पण आणायला सांगितले होते. त्यांना वाटलं की मी आणलेच नाही म्हणून त्यांनी परत जाऊन <laughs> नॅपकिन वॉटर बॅ बॉटल्या आणल्या, कारण प्लॅस्टिकच्या बॉटल्या नको म्हणून. पण प्लॅस्टिकच्या नव्हत्या त्या, तरी पण ज्ञानू सारांना सारखं बॉटल्यांना त्या याच्यामध्ये स्कूलमध्ये गाडीतच विसरायल्यात बसमध्ये, तर त्यामुळं मी ना साध्याच बॉटल्या देत होते त्यांना. तर मी ऑनलाईन मागवलेल्या अगोदर ना म्हणजे तीन बॉटल्याचा सेट मागवला होता, कॉपर कॉपरच्या बॉटल्या होत्या, तर त्याच्यातल्या दोन सारांनी हरवल्या आणि एक ज्ञानून हरवली. अर्जुनची होती ती चांगलीच होती ती पण, तर ती ज्ञानून हरवली स्कूलमध्ये. मग मी ना साध्याच प्लॅस्टिकच्या बॉटल्या देऊ लागले नंतर. पण मध्ये सर्वच म्हणजे आता सर्वांनी सर्वच जण म्हणालेत की प्लॅस्टिकच्या बॉटल्यातलं पाणी प्यायचं नाही, त्यामुळं मग मी अगोदरच्या आणि होत्या नंतर आणलेल्या परत तर मी त्या ठेवून दिल्या होत्या, कारण मी माठ आणला होता, सर्वजण माठातलं पाणी पित होते त्यामुळं. आणि हरवायलात म्हणून ह्यांना प्लॅस्टिकच्या देऊ लागले मी. तर त्यांनी बॉटल्या आणल्यानंतर मग त्यांना वाटलं मी नाही आणल्या काही की आता डबल बॉटल्या झाल्या. मी तुम्हाला दाखवते चला. तर ह्या बॉटल्या आणलेल्या आहेत, दाखवते मी पप्पांनी किती बॉटल्या आणल्या बघा.
आणि नाही यातल्या मी दोन आणल्या होत्या आणि दोन त्यांनी तीन त्यांनी आणल्या होत्या, दोन मी आणल्या होत्या. आता एक एक करून मी बॉटली दाखवते तुम्हाला. आणि अशा बॉटल्या आता ही घरातली मी काढली आहे, तर अशा सिल्वरमध्ये ना अशा तीन बॉटल्या आहेत अजून, मोठ्या तीन आहेत आणि छोट्या तीन आणल्या होत्या मी, तर दोन सारांनी हरवल्या, एक आहे त्यातली पण, आणि मोठ्यातल्या तीन आहेत अजून. आणि गिफ्ट आलेल्या सेम यामध्येच गिफ्ट आलेल्या आहेत दोन, म्हणजे टोटल एवढ्याच ह्याच साईजच्या पाच बॉटल घरामध्ये आहेत. आणि ह्या आता नवीन आणलेल्या दाखवते मी, तर ह्या पाच आणलेल्या आहेत. ह्या मी दोन आणल्या होत्या छोट्यावाल्या आणि ह्या तीन आणल्या त्यांनी. तर एक एक करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही एक आणली, एक ही आणली आणि ही एक आणली आहे. काय करायचं काय माहिती एवढ्या बॉटलायचं. आणि नेहमी सांगत असते मी त्यांना की मला विचारत जा, कारण दोघांमध्ये क बऱ्याच वेळेस असं होतं, त्यांनी मला सांगतेत मी आणते आणि त्यांनी मला सांगत पण नाहीत, मग घेऊन येते. आणि ही पण बॉटली आणली. तर आता यामध्ये आणि यामध्ये काय फरक आहे, या अशा एवढ्या मोठ्या बॉटल्या आहेत, ही वापरायलाच होती वर किचन वट्यावर, पाणी भरलेलं आहे तिच्यात पण पाणी कोणी पित नाही आहे. आणि माठामध्ये पाणी ठेवते मी, त्यामुळं मग मी बॉटल्या काढलेल्या नाही आहेत. आणि सेम अशा पण दोन बॉटल्या गिफ्ट आलेल्या आहेत. तर ही आपली घरची आहे पहिली बॉटली. आणि नॅपकिन, घरामध्ये एवढे मोठे नॅपकिन, आता हे अगोदरचा जुना नॅपकिन मी दाखवायला काढला होता त्यांना, तर हे असे नॅपकिन सहा घरामध्ये आहेत ऑलरेडी. तर हा आपला अगोदरचा नॅपकिन आहे, मी तुम्हाला दाखवला फक्त. आणि याच्यातले काल मग मी तीन धुवून टाकले आणि तिघांना तीन दिले. तर हा एक नॅपकिन आहे, याच्यामध्ये दोन आहेत आणि याच्यामध्ये एकच आहे. तर हा थोडा चांगल्या क्वालिटीचा आहे, हा आवडला मला. हे काय नाही, हे मला किचन वट्टे साफ करण्यासाठीच ठेवावं लागणार आहेत, कारण याच्यामध्ये ना नाही एवढी क्वालिटी चांगली. तर याच्यामधले छान होते तीन जे होते ते, आणि हे पण छान आहे. तर हे भारीचे पण आहेत मला वाटतं, एकशे वीस रुपयाचा एक आहे. तर हा आवडला मला. आणि माझे हे पण खूप छान आहे, सॉफ्ट आहेत आणि जिमला वगैरे गेल्यानंतर ना पुसल्या जातं पूर्ण हात वगैरे. आणि हे ना हे किचन वट्टा वगैरे साफ करण्यासाठी ठीक आहे, म्हणजे ओले हात वगैरे किंवा मग किचन वट्टा गॅस वगैरे शेगडी साफ करण्यासाठी, तर हे मला त्यासाठीच यूजमध्ये येतील, कारण खूप असे हलक्या क्वालिटीचे, म्हणजे तरी पण चाळीस चाळीस रुपयाचे आहेत हे, बेचाळीस रुपयाचा, पण नाही एवढे चांगले नाही आहेत हे समजा वापरण्यासारखे. तर हे चांगल्या क्वालिटीचे.
आणि ऑलरेडी दोन ब्रश असताना हा एक ब्रश आणलेला आहे. तर काय माहीत काय करायचंय त्यांना ते, तरी एवढे ब्रश झालेले आहेत. गव्हाच्या तिथं पाणी सांडलं होतं.
थोडंसं सांडलं होतं, तुम्ही झाकून ठेवलेलं होतं, पण बघितलं का?
अगं त्या गव्हाच्या पाठीमागे तर काय लागले काय माहीत, मी तुला दाखवते.
बघून या एकदा, जा नाही तर.
रात्री आम्ही त्या गव्हानी एवढी फजिता केली रात्री, आम्ही वाळू घातले नंतर मग छान वाटायला, thank you.
कशाला ड्रेस लय छान दिसायला पण. हा हे लयच भारी वाटलं.
रात्री ना छतावर ठेवले, रात्री छतावर ठेवले हे गहू आणि परत नंतर ना
हे बघा इथं पाणी आलतं, वाळलं काय की वाटतं.
हो ग इथून पाणी आलं होतं वाटायला ना.
हा इथपर्यंत ए तू वर ये हा
इथं ठेवलं, इथं एक आहे आणि खाली पायऱ्याच्या खाली एक पिशवी आहे, पायऱ्याच्या खाली एक आहे, पाठीमागे दोन पिशवी आहेत ह्या गव्हानी.
पायरीच्या खाली. अहो पण ताई इथं मुंग्या झाल्या, गव्हाला मुंग्या होतात ना किती मुंग्या.
ठीक आहे, मुंग्या झाल्या वाटायला इथं.
हा
याच्यात गहूच आहेत ना मग.
पण इथं पण पाणी झालतं. पिलू जा ना खाली जातं हा इथं होतं पाणी सकाळी, तेच म्हणाले ना.
खाली पाणी आलं होतं,
हे बघा ना डाग. जा माझा मोबाईल घे बरं माझं ना खाली.
ते गहू विकूनच टाकायचे आता, नाही ठेवायचे ते.
बघा ना एकदा हे हे बघा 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 पाणी किती खाली आहे. ते मी म्हणलं तुम्हाला इथं तरी ठेवायचे ना ताई, तिथं ठेवूस तर तुम्ही
हो की ग पाणी साठलेलं आहे. काय करणार, पकड हे आज पकड, बघू दे या गव्हात काय वाट लागली.
इथं का नाही ठेवले? व्हिडिओ बनवायचा आहे
बापरे पाणी
बघा, म्हणलं ना मी ह्याला परत वाळू घालावं लागणार आहे आता.
वाळू नाही आता, हे विकायचेच आहेत हे ना.
नाही पण तसंच पिशवीत ठेवलं हे मोडं फुटल्यासारखं होईल ना.
बरं ह्या वर्षी घरचे नाहीत म्हणून घरचे बाहेरचे गहू साफ करायला आले. नाही याच्यामध्ये नाही गेलं पाणी, त्याच्यात कोरडी.
नाही जरा जाड आहे ना ते हे.
नाही नाही हे म्हणजे हम्म नाही खाली पाणी नाही जात, पण इथून पाणी आलं काही खिडकीच्या इथून.
नाही नाही ही पिशवी जाड आहे ना, त्याच्यामुळे एवढं गेलं नसेल. सकाळी म्हणलं गेलं.
इथं एक आणि वरती ते सोलारचं काम चालू असल्यामुळं मी काल वाळू घातले, घातल्यानंतर परत काल दिवस माझा ह्या गव्हातच गेला माहिती आहे का, खाली काही वर काही.
हम्म.
आणि आम्ही भरले, ह्यांना मी म्हणलं मला थोडंसं मदत करा ऑफिसवरून आल्यानंतर दुपारच्या नंतर. आणि आम्ही काय केले, जमा करून तिथेच ठेवले की लगेच पावसाचे थेंब यायला लागले. मी आणि दीदींनी तेवढे भरले, परत इथं आणून ठेवले
मी सोलार लयच मोठं करायला तो
ते. हां एवढं लाईट बिल किती यायले बघ ना. चल जाऊ दे आता, हे आल्यानंतर नाही ते खालीच घ्यावं लागेल ना, भरून घ्यावं लागतील ते.
झाकून नाही ठेवायचं.
ह्या वेळेस घरचे गहू नाहीत ना म्हणून विकत आणलेले, पण ते सुखाने कसे बसू देतील, कामं लावतील ना घरातल्या बायकांना.